एके कॉलेजच्या त्या हॉलमध्ये आज बरीच गर्दी होती. सार्थक आपली बॅग सांभाळत गर्दीतून पुढे पुढे जात तिथे नक्की काय चालू आहे ते पाहत होता. कारण हॉलमध्ये जमलेली गर्दी खूप उत्साहात वाटत होती. काही जण समोर पाहून जोरजोरात टाळ्या वाजवत होते तर काही जण शिट्ट्या. सार्थक या कॉलेजमध्ये नवीन होता. त्याचे वडील पोलीस होते आणि त्यांची सतत बदली व्हायची. यामागे बरीच कारणं होती. कारण ते खूप जास्त प्रामाणिक होते, भ्रष्टाचाराच्या विरोधात होते आणि त्यांच्यासमोर जर असे काही झाले तर ते त्याचा विरोध करण्यासाठी सर्वात पुढे असायचे. त्यामुळे बऱ्याच जणांची गोची व्हायची आणि मग असे लोक आपले मोठे मोठे कॉन्टॅक्ट वापरून त्यांची बदली करायचे. पण यामुळे सार्थकचे वडील म्हणजेच इन्स्पेक्टर महेश भोसलेंवर त्याचा काहीही परिणाम व्हायचा नाही. ते आपले काम प्रामाणिकपणे करत राहायचे. याचा परिणाम व्हायचा तो त्यांचा मुलगा, मुलगी आणि बायकोवर. सततच्या बदलीमुळे सार्थक आणि त्याची बहीण 2 वर्षापेक्षा अधिक कुठल्याच शाळेत किंवा कॉलेजमध्ये टिकले नव्हते आणि यावेळी त्यांची बदली साताऱ्यावरून नाशिकला झाली होती. सार्थकने काहीच महिन्यांपूर्वी नाशिकच्या एके कॉलेजमध्ये आर्ट्सला ऍडमिशन घेतले होते. त्यामुळे त्याला कॉलेजमध्ये होणाऱ्या फेस्टिवल्स, इव्हेंट्स विषयी काहीही माहीत नव्हते आणि आज तो एक आठवड्यानंतर कॉलेजमध्ये आला होता. त्याची अजूनही म्हणावी तशी फ्रेंडशिप कोणाशी झाली नव्हती. तो वाट काढत काढत पुढे गेला. बॅकग्राऊंडला त्याच्या आवडत्या अभिनेत्रीचं गाणं सुरू होतं. हे गाणं ऐकून त्याची उत्सुकता अजून वाढली. तो थोडा स्टेजच्या जवळ गेला आणि पाहिलं तर स्टेजवर एक मुलगी त्या गाण्यावर नाचत होती. तिने पिवळ्या रंगाचा एक लॉंग स्कर्ट आणि त्यावर एक काळ्या रंगाचा क्रॉप टॉप घातला होता. केस मोकळे सोडले होते. नाकात माधुरी दीक्षित सारखीच एक नथ घातली होती. ती नाचताना तिची ती इवलीशी नथ तिच्या नाकात डुलत होती, तेही एकदम लयबद्ध. सगळ्यांचं लक्ष तिच्यावरच होतं. ती इतकी सुंदर नाचत होती की सार्थकची नजर तिच्यावरून आणि तिच्या नथीवरून हटतच नव्हती. नाचताना ठेक्यात हलणारी तिची गोरी गोरी कंबर, त्यात तिच्या बेंबीजवळ असणारा काळा तीळ खूपच मनमोहक वाटत होता. तो तिला पाहत पाहत जणू स्टेजकडे खेचला जात होता. स्टेजच्या खाली 2-3 खुर्च्यांवर काही जण बसले होते. कॉलेजच्या अॅन्युअल फंक्शनमध्ये होणाऱ्या डान्ससाठी आज ऑडिशन सुरू होत्या. सार्थक अजूनही स्टेजच्या जवळ उभं राहून तिला पाहत होता. नाचताना तिच्या चेहऱ्यावर येणारे एक्सप्रेशन्स पाहून सगळेच तिला टाळ्या आणि शिट्ट्या वाजवून दाद देत होते. गाणं असंच पुढे चालू होतं आणि ती त्यावर बेधुंदपणे नाचत होती आणि सार्थक तिथे उभा राहून भान हरपून पाहत होता.
इतक्यात कोणीतरी त्याचा हात पकडून त्याला स्टेजच्या डाव्या साईडला घेऊन गेलं आणि म्हणालं, हे बडी लिसन, एक हेल्प कर ना. स्टेजवर जी नाचते आहे ना तिच्यासोबत शेवटच्या कडव्यात असणारा मुलगा आज आला नाहीये, सो प्लीज तू जरा जा ना स्टेजवर. हे बघ, तुला काही जास्त करायचं नाहीये, फक्त जाऊन तिच्या मागे उभा राहा, ती तुझ्याकडे बघून 1-2 स्टेप्स करेल आणि मग गाणं संपेल, ओके? सार्थकचं मात्र त्याच्या या बोलण्याकडे लक्षच नव्हतं. त्याच्या कानावर शब्द पडत होते पण मेंदूपर्यंत जात होते की नाही माहीत नाही. सार्थक काही बोलायच्या अगोदरच त्या दुसऱ्या मुलाने त्याला स्टेजवर जवळजवळ ढकललंच. तो तसाच पाऊल टाकत टाकत स्टेजच्या मध्यभागी आला आणि ती नाचत होती तिच्या जाऊन मागे उभा राहिला. खाली डान्स पाहणारे सगळेजण त्याला पाहून अजून ओरडायला लागले आणि मग नाचता नाचता ती मागे वळली आणि त्याला आपल्या मागे पाहून शॉक झाली आणि त्याचा धक्का लागून पडणार होती. इतक्यात सार्थकने तिच्या कमरेला पकडून सावरलं. ती रागात त्याच्याकडे पाहत होती आणि सार्थक तिच्या काजळ लावलेल्या डोळ्यांमध्ये हरवलेला. तिने रागातच त्याला स्वतःपासून दूर ढकललं आणि यामुळे दोघंही खाली पडले. गाणं कधीच बंद झालं होतं आणि सार्थक पण आता भानावर आला होता. स्वतःला असं स्टेजवर बघून तो शॉक झाला होता. त्यात ती त्याच्याकडे रागाने बघत होती. तो पटकन उठला आणि आपला एक हात तिच्यासमोर पुढे केला. तिने त्याचा हात एका क्षणात झिडकारला आणि ती उठून थाडथाड पावलं आपटत तिथून निघून गेली. ती स्टेजच्या खाली आली तशी तिच्या ग्रुपने तिच्या भोवती घोळका केला. ती मात्र त्या कुठल्या तरी एका फालतू मुलाने आपला डान्स खराब केला याच विचारात होती. तसा राहुल पुढे झाला आणि म्हणाला, Mukta, are you okay? What okay? तू बघितलं नाहीस त्या मुलाने कसा माझा डान्स खराब केला ते? मुक्ता रागात म्हणाली. हा, कोण आहे कोण तो पागल, कुठे गेला? लीनाने इथे तिथे बघत विचारलं. ए लीना, पागल काय बोलतेस ग त्याला? किती गोंडस होता तो, घारा डोळ्यांचा. मला तर बाई खूप खूप आवडला तो. एकदम हिरोची एंट्री व्हावी मोठ्या पडद्यावर तसा आला. मृणालीने तिचा चष्मा नाकावर ढकलत बोलली. ए बावळट, कॉलेजमधली सगळीच मुलं तुला आवडतात. अगदी त्या नवीन आलेल्या दाभोळकर सरांना पण सोडलं नाहीस तू. लीना तिच्या डोक्यात मारत बोलली. अरे बंद करा तुमची ही फालतूगिरी. माझा डान्स त्याने खराब केला त्याचं कुणाला काही नाही, तुमचं काहीतरी भलतंच चालू आहे. कुठे गेला कुठे तो मूर्ख? त्याला मी आज अजिबात सोडणार नाही. त्याच्यामुळे जर आज माझं सिलेक्शन नाही झालं ना तर हा त्याचा शेवटचा दिवस असेल कॉलेजमधला. मुक्ता हाताची मूठ आवळत बोलली. सार्थकने त्यांचं हे बोलणं लपून ऐकलं आणि आवंढा गिळला. आता ही पोरगी आपल्याला काही सोडत नाही, तो मनातच बोलला. इथून लगेच निघून जाण्यातच आपलं भलं आहे असं त्याने ठरवलं आणि लपत छपत तिथून निघाला.
अय्या, तो बघ तो गोंडस मुलगा, मृणाली त्याच्याकडे हात दाखवत बोलली. तसं सगळेजण त्याच्याभोवती जाऊन जमले. त्यांनी त्याच्याभोवती गोलाकार रिंगण करून अडवलं होतं. सगळे त्याला खाऊ की गिळू या नजरेने बघत होते आणि सार्थक मनात विचार करत होता की आता आपलं काही खरं नाही. तेवढ्यात त्याचं लक्ष मुक्ताकडे गेलं. ती रोखून त्याच्याकडेच पाहत होती, पण तिच्याकडे बघताच पुन्हा तो तिच्यात हरवून गेला. रागात किंचित लाल झालेले तिचे काळेभोर डोळे, तिच्या लाल चटूक ओठांची थरथर आणि तो तिच्या बेंबीवरचा तीळ, सगळं कसं एकदम परफेक्ट. ती पुन्हा ओरडली तेव्हा तो भानावर आला आणि त्याही परिस्थितीत त्याला स्वतःच्याच विचारांवर हसू आलं, पण अगदी थोड्या वेळापुरतं. ए घाऱ्या, कशाला थडमडला स्टेजवर? मुक्ताने रागात विचारलं. सार्थकने एकदा मागे वळून बघितलं. तेवढ्यात ती पुन्हा म्हणाली, ए घाऱ्या, मागे काय बघतोस? तुझ्याशीच बोलतेय मी. का माझा डान्स असा खराब केला स्टेजवर येऊन? तुला माहित आहे का मी किती मेहनत घेतली होती माझ्या परफॉर्मन्ससाठी आणि तू सगळी वाट लावलीस. गेली 2 वर्ष मलाच बेस्ट डान्सरचं बक्षीस मिळत आलंय आणि यावेळी मी हॅट्रिक करणार होते, पण तू सगळं खराब करून टाकलं. यावेळी तर माझं सिलेक्शनच होणार नाही तुझ्यामुळे. हे सगळं बोलताना तिच्या पापण्या किंचित ओलावल्या होत्या. त्याला ते पाहून फार वाईट वाटलं. आपण खरंच खूप मूर्ख आहोत असा विचार तो करत होता. हे, I am really very sorry. मी खरंच मुद्दाम केलं नाही. कोणीतरी एक मुलगा मला बोलला की स्टेजवर जा आणि तुझ्या मागे उभा राहा, तुझा कोणीतरी पार्टनर आला नाहीये म्हणून तू जा, असं त्याने मला सांगितलं, म्हणून मी स्टेजवर आलो. अरे तू काय मूर्ख आहेस का रे? सोलो डान्ससाठी पार्टनर कशाला हवाय? आणि तुला वाचता येतं ना, मग तिथे मागे बोर्ड लिहिलाय ना सोलो डान्स ऑडिशन असा, दिसत नाही का तुला? लीनाने विचारलं. सॉरी, मी खरंच बघितलं नाही, सार्थक ओशाळून बोलला. चल दाखव मला तो मुलगा कुठे आहे. बघ हॉलमध्ये सगळीकडे नीट आणि मला सांग कुठे येतो ते, असं म्हणत मुक्ताने त्याचा हात पकडला आणि त्याला खेचत घेऊन जात म्हणाली. जसा तिने त्याचा हात पकडला, सार्थकचे पाय जागेवरच खिळले. त्याच्या पूर्ण शरीरात एक करंट पास झाल्यासारखं वाटलं. तिचा तो मऊ मऊ हात आणि रागात पकडल्यामुळे तिची मोठी नखं त्याच्या मनगटावर रुतली होती, पण ती वेदना पण फार गोड होती. ते म्हणतात ना, प्यार का दर्द है मीठा मीठा प्यारा प्यारा, अगदी तसंच त्याला वाटलं. त्याने आपला हात तिच्या हातातून सोडवून घेतला आणि म्हणाला, हे बघ, मी जे सांगतोय ते खरंय, पण मी त्या मुलाला पाहिलंच नाही, फक्त आवाज ऐकला. ज्याला बघितलं नाही कधी त्याच्या सांगण्यावरून तू डायरेक्ट स्टेजवर आलास? तुला काय मी वेडी वाटते? तू काहीही सांगशील आणि मी तुझ्यावर विश्वास ठेवेन? तुझं लक्ष कुठे होतं? मुक्ता रागात म्हणाली. माझं सगळं लक्ष तुझ्याकडे होतं हे त्याला तिला सांगावंसं वाटलं, पण त्याने तो विचार झटकून टाकला आणि म्हणाला, मी या कॉलेजमध्ये नवीन आहे ग, जास्त कोणाला ओळखतही नाही. फक्त माझा एक मामाचा मुलगा आहे, तो पण याच कॉलेजमध्ये आहे, त्याला मी ओळखतो, बाकी कोणालाच नाही. या हॉलमध्ये नक्की काय चालू आहे ते फक्त बघायला मी आलो होतो, बाकी काही नाही. सार्थकने खरं सांगितलं.
बघून गुपचूप जायचंच ना, माझ्या डान्सची कशाला वाट लावलीस? यापुढे तुझं तोंड घेऊन माझ्या समोर कधी येऊ नकोस. एवढं बोलून तिने आपले अश्रू डोळ्यातच अडवण्याचा प्रयत्न केला आणि तिथून निघून गेली. तिच्या मागून तिचा ग्रुप सार्थकला काही बाही बोलत तिथून निघून गेला. सार्थक मात्र तिथे उभं राहून विचार करत होता की एका साध्या कॉलेजच्या डान्स ऑडिशनचं एवढं मनावर कोण घेतं? पण तिच्या डोळ्यात पाणी बघून त्याच्या हृदयात कालवा कालव झाली होती, हेही तितकंच खरं होतं. मुक्ता आणि तिचा ग्रुप तिथून निघून गेला होता, पण सार्थक विचार करत तिथेच उभा होता. तिला एवढं वाईट का वाटलं असेल याचा विचार तो करत होता. तो तिथून निघून गेला आणि त्याच्या पायाखाली काहीतरी आलं. तसं त्याने पाय बाजूला सरकून पाहिलं तर तिची नथ पडली होती. त्याने ती उचलली. त्याला मगाशी नाकात डुलणारी नथ आठवली आणि एक स्माईल त्याच्या चेहऱ्यावर आलं. त्याने ती नथ आपल्या रुमालाने पुसली आणि खिशात ठेवून दिली. तो कॉलेजच्या कॅन्टीनमध्ये आला. तिथे बसून तो काहीतरी खात होता, पण त्याच्या डोक्यात मात्र अजूनही तिचाच विचार चालू होता. तिचं अजून आपल्याला नावही माहीत नाही. आज पहिल्यांदा तिला आपण बघितलं आणि पहिल्या भेटीतच तिचा चेहरा सतत डोळ्यांसमोर येतोय. ती होती पण तशीच म्हणा, गोऱ्या रंगाची, काळ्या भोर डोळ्यांची, डोळे पण एकदम बोलके, त्यात तिची ती नाजूक कंबर आणि बेंबीवरचा तीळ, तो खुळावणारा तीळ, आहा हा. तिचा चेहरा पुन्हा त्याच्या डोळ्यासमोर आला आणि त्याच्या चेहऱ्यावर एक हसू उमटलं आणि मग ती जाताना तिच्या डोळ्यातलं पाणी आठवलं आणि मनाला सुई टोचल्यासारखं झालं. इतक्यात त्याचं लक्ष त्याच्या बाजूला बसलेल्या मृणालिनीकडे गेलं आणि त्याच्या लक्षात आलं, ही तर तीच मुलगी आहे त्यांच्या ग्रुपमधली. हिला जर मी विचारलं तर मला नक्की समजेल की काय झालं एवढं की ती मुलगी एवढी नाराज झाली. एक्सक्यूज मी मिस, सार्थकने पाठमोऱ्या मृणालिनीला हाक मारली. तिने मागे वळून पाहिलं तर समोर तोच गोंडस मुलगा होता. तो स्वतःहून आपल्याशी बोलायला आलाय हे बघून तर ती खूप एक्साइट झाली होती. तू बोल ना, या कॉलेजमध्ये नवीन आहेस ना तू? तुला पहिल्यांदाच बघितलं मी. माझं नाव मृणालिनी आहे आणि तुझं? तिने एका श्वासात विचारलं. मी सार्थक भोसले. काही महिन्यांपूर्वीच साताऱ्यावरून नाशिकला शिफ्ट झालोय आणि मग या कॉलेजमध्ये ऍडमिशन घेतलं. अरे वा, मस्तच, फ्रेंड्स, असं म्हणत तिने आपला हात शेक हँडसाठी पुढे केला. सार्थकनेही तिच्या हातात आपला हात दिला. ती काही वेळ झाला तरी हात सोडत नाही हे बघून त्यानेच आपला हात तिच्या हातातून काढून घेतला आणि म्हणाला, मला तुला काहीतरी विचारायचं होतं. हा विचार ना, मला इकडचं सगळं माहित आहे. कॉलेजपासून जवळ कुठलं चांगलं रेस्टॉरंट आहे किंवा मग कॉलेजच्या कॅन्टीनमध्ये चांगलं काय मिळतं, कुठले प्रोफेसर खूप स्ट्रिक्ट आहेत, कुठले लेक्चर बंक करायचे, अगदी सगळं सगळं मला माहित आहे. विचार तू, काही पण विचार, मृणालिनी हसत म्हणाली. नाही नाही, यातलं काहीच मला विचारायचं नव्हतं. मग काय विचारायचंय? मृणालिनी चष्मा नाकावर ढकलत विचारलं. ऍक्च्युली ती मगाशी जी मुलगी स्टेजवर डान्स करत होती आणि मी मध्येच जाऊन तिचा डान्स खराब केला, तिच्याबद्दल जरा बोलायचं होतं, सार्थक म्हणाला.
अच्छा, पुन्हा तिच्या समोर तर आला नाहीस ना? जाऊ पण नको समोर, ती खूप चिडली आहे तुझ्यावर. तिचं स्वप्न आता तुझ्यामुळे अपूर्ण राहणार आहे, मृणालिनी म्हणाली. स्वप्न? कॉलेजच्या अॅन्युअलमध्ये डान्स करणं हे असं कसं स्वप्न? सार्थकने गोंधळून विचारलं. अरे तसं नाही, यावेळेस अॅन्युअल खूप स्पेशल आहे. यावेळी स्पोर्ट्स डे वगैरे झाले की चौथ्या दिवशी अॅन्युअल फंक्शन आहे आणि यावेळेला स्पेशल गेस्ट येणार आहेत. कोण special guest? The Madhuri Dixit, Dhak Dhak girl, Mrinalini खूप एक्साइट होत बोलली. काय बोलते काय, खरंच? आता सार्थकही खूप एक्साइट झाला होता. हो मग काय, खरंच. तो बघ तिथे कॉलेज गेट जवळ बोर्ड लावलाय, तिने हाताने इशारा करत त्याला दाखवलं. अरे हा खरंच, म्हणूनच तर मगाशी मुक्ता तुझ्यावर एवढी चिडली. यावेळीची थीम माधुरी दीक्षित आहे, म्हणजे जे जे सहभागी होणार आहेत त्यांनी माधुरी दीक्षितच्याच गाण्यावर डान्स करायचा आहे आणि यावेळी जो बेस्ट डान्सर असेल त्यांना माधुरी मॅमच्या हस्ते प्राइज मिळणार आहे. आणि आमची मुक्ता तर खूप मोठी फॅन आहे त्यांची, अगदी त्यांच्यासाठी वेडी आहे म्हणालास तरी चालेल. तिने मागचे 7 दिवस खूप मेहनत करून आजच्या ऑडिशनची तयारी केली होती. तिला मागच्या दोन्ही वर्षी बेस्ट डान्सरचं प्राइज मिळालंय, पण माधुरी मॅमच्या हातून प्राइज घेणं आणि त्यांच्यासमोर नाचणं हे तिचं स्वप्न आहे आणि तू नेमका स्टेजवर मध्ये येऊन तिचा डान्सच खराब केलास, म्हणूनच ती खूप चिडली आहे, मृणालिनीने त्याला सांगितलं. आता मात्र सार्थकला पण स्वतःची चीड आली. आपल्याला छोटी वाटणारी गोष्ट मुक्तासाठी किती स्पेशल होती हे त्याला आता समजलं. काहीतरी विचार करून सार्थक म्हणाला, अगं पण आपण जर त्या ऑडिशन घेत होत्या त्या मॅडमना एकदा सांगितलं तर त्या मुक्ताची ऑडिशन घेतील ना पुन्हा, आणि ती तर इतकी सुंदर नाचते की तिचं सिलेक्शन होईलच. तू या कॉलेजमध्ये नवीन आहेस ना म्हणून तू हे बोललास. अरे त्या कल्चरल इव्हेंटच्या मेंटॉर मिसेस डिसोजा जरा खडूस आहेत. त्यांनी आधीच सांगितलं होतं की यावेळी माधुरी मॅम येणार आहेत म्हणून डान्ससाठी खूप साऱ्या एंट्री झाल्या आहेत. सो आम्ही प्रत्येकाला फक्त एकच चान्स देणार आहोत, कोणीही पुन्हा चान्स मागायचा नाही, मग कारण काहीही असो, मृणालिनीने सांगितलं. हे ऐकून सार्थक पण फार नाराज झाला. मुक्ताचे पाणावलेले डोळे आठवले आणि त्याला कसं तरीच झालं. इतक्यात मृणालिनीला कुणीतरी हाक मारली आणि म्हणून ती सार्थकला बाय करून तिथून निघून गेली. सार्थक आता हा विचार करत होता की जे झालंय ते आपल्यामुळे झालंय आणि आपणच ते ठीक करायचं. त्याने मनाशी काहीतरी ठरवलं आणि घरी निघून गेला.
या कथेचा पुढचा भाग पाहूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.